जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळेत प्रजासत्ताक दिन उत्साहात नांदुरा. जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा, निमगाव, तालुका नांदुरा येथे भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्ताने गावातून प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थिनी लेझिम खेळत विविध ठिकाणी कलागुणांचे दर्शन घडविले. विविध विद्यार्थी व विद्यार्थिनींनी यामध्ये थोर महापुरुषांच्या भूमिका सादर केल्या होत्या. त्या प्रभात फेरीचे एक विशेष आकर्षण ठरल्या. त्यानंतर निमगाव येथील सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक श्रावणजी घुळे स्वामी यांच्या ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निलेश इंगळे, उपाध्यक्ष सौ बोचरे, प्रभाकर भिसे, संतोष अत्तरकार, नाना इंगळे, गोपाल ढगे तसेच शिक्षक, शिक्षिका व गावातील पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेतील चिमुकल्या विद्यार्थिनींनी स्वागत गीत गाऊन उपस्थित मान्यवरांचे डोळे भरून आले. कार्यक्रमात विद्यार्थिनी विविध प्रकारचे नृत्य तथा सांस्कृतिक कार्यक्रमातून त्यांच्या विविध कलागुणांचे दर्शन उपस्थित प्रेक्षकांना घडविले. शाळेतील सर्व विद्यार्थिनींना चॉकलेटचे वाटप करण्यात आले. या सर्व यशाचे श्रेय सौ संगीता अशोकराव बाटे, मुख्याध्यापिका अर्चना रवींद्र आखरे, शिक्षिका आरती महेंद्र सिंग मुंगोने, कुमारी वंदना पूजाजी वानखेडे, श्री गौतम साहेबराव इंगळे व शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत गायन केले. कार्यक्रमात शाळेच्या विविध उपक्रमात यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाला पालक वर्गाची लक्षणीय उपस्थिती होती. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.